नमस्कार Kolhapur, तर मी अरविंददादांच्या गॅरेजवर आलो आहे आणि एक स्पेशल बाईक आहे ते इलेक्ट्रा दोन हजार बाराची आणि अरविंददादांनी खूप त्याच्यावर म्हणजे काम केलं आहे आणि अशी ती काय तर मॉडिफाय झाल्या तर खतरनाक काहीतरी काम झाले, मॅचेस टाईप लुक आला आहे त्याचा. ते संपूर्ण काय काय त्याच्यामध्ये काम झालं आहे ते आता अरविंददादांना आपण विचारूया आणि या बाईकची सगळी माहिती घेऊया.
ही दोन हजार बाराची इलेक्ट्रा आहे. हिला आपण मॅचिस्मोचा क्रोम फ्युल टँक घातलेला आहे आणि मॅचिस्मोला जे फॅट टूलबॉक्स यायचे ते टूलबॉक्स पण आपण फ्लॅट केलेलं आहे. आणि ओल्ड मॉडेलला जे मॅचिस्मोला टेल्ल्यामध्ये यायचा तो डेंजर पिन आपण अवेलेबल करून डेंजर पिन फिटिंग केलेला आहे. आणि मेन महत्त्वाचं ओल्डचा कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपण ओल्डचा सायकल ड्रम पिन आपण बसवण्यात आलेला आहे ह्यो. आणि बाकी पूर्ण गाडी बघू शकताय, पूर्ण रिस्टोअर केलेलं आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे सी बेंड सायलेन्सर आणि शॉर्ट बॉटल पंजाब सायलेन्सर आपण याला बसवलेला आहे. बाकी पूर्ण गाडी तुम्ही आता बघू शकताय.
टाकीचा अ, टाकी कोणती आहे? मॅचेस टाकी आहे ना?
हा मॅचिस्मो फ्युल टँक आहे, क्रोम मॅचिस्मो.
हँडलबार
हँडलबार ओरिजिनल आहे इलेक्ट्रा.
ओके. तर बघू शकताय कशा प्रकारचं क्रोमचं वगैरे काम, बफिंग वगैरे इंजिनचं सगळं कसलं दिसतंय. आरसाच कंप्लीट पूर्ण दिसतंय याच्यात.
बपिंग पिन दाखवा, म्हणजे बपिंग पिन आपल्याला कळलं, हे सगळे क्लिअर दिसते.
हम्म. आणि आता आपण गाडीचा ह्या स्ट्रोक पण बघूया. तर मंडळी, कशी वाटली बाईक तुम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमच्याकडे अशा प्रकारची बाईक आहे, तुम्हाला रिस्टोअर करायची आहे तर तुम्ही नक्कीच अरविंद दादांच्या गॅरेजला व्हिजिट करू शकताय. तुम्हाला स्क्रीनवर नंबर आणि ॲड्रेस दिसतोय, नक्कीच व्हिजिट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन आहे तर सबस्क्राईब करायचं विसरू नका.